Kudal तालुक्यातील आमरड परबवाडी जिल्हा परिषद शाळा आमरड परबवाडा येथील मतदान केंद्रावर श्रीमती सरस्वती गणपत परब एकशे पाच वर्षांच्या आजीने मतदानाचा हक्क बजावला. आमरड परबवाडी येथील एकशे पाच वयाच्या आजीने आपला मतदानाचा हक्क बजावला असल्याने या आजीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शेखर परब, ग्रामपंचायत सदस्य सेजल परब आदी उपस्थित होते.
रिक्षाने.
ये बघूया, ये ये तू. नदीतलं हयच पावड्यावरच घेते. काय भाजतले भाजव भाजतले. ते बघ, ते बघ, भाजव भाजतले. चल लवकर. ते बघ, ते बघ.